नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार. सकाळपासून पॅकिंग चालू होती. साडे अकराला आम्ही दुपारच्या निघालेलो आहोत श्रीवर्धनला जायला. अचानक प्लॅनिंग केलेलं आहे. अमोलनेही हाफ डे टाकला लगेच आणि आम्ही निघालो आहोत श्रीवर्धनला. शुभ्रा, बंटी, मी, अर्णव, अन्वी आणि अमोल. तर कळवा नाक्याला आम्ही थोडंसं स्नॅक्स घेतलं खायला आणि प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर पनवेलला आम्ही अमोलला पिकअप करणार आहोत, कारण ते एक दीड वाजता आम्हाला पनवेलला भेटणार आहेत. तर असं अचानक का, तर गाडी घेतली. गाडीही दाखवायची होती आईबाबांना आणि आईबाबांना भेटायचंही होतं. त्याच्यामुळे आम्ही अचानक ठरवलं की दापोलीला सॉरी श्रीवर्धनला जाऊन यायचं. त्या ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल माझं दापोलीचं घर, म्हणजे ते माझं माहेर आहे आणि हे श्रीवर्धन माझं सासर. दोन्ही घरं तुम्ही बघितलेले आहेत आणि ज्यांनी नसतील बघितले त्याने आधीचे व्हिडिओज बघू शकता. तर इथे ना पेनच्या थोडं पुढे ना स्वामी नारायण म्हणून एक हॉटेल होतं. एक नंबर साऊथ इंडियन फूड होतं तिथे. खूप सुंदर टेस्ट होती तिथली. आम्ही फर्स्ट टाईम तिथे थांबलो. इथे ना बरेच प्रकारचे व्हरायटीज होते, म्हणजे सांबार मसाला वगैरे, डिंकाचे लाडू असं. आणि आतल्या साईडला हॉटेल होतं. तर आम्ही आमच्यासाठी पनीर महाराजा मागवलेला आणि दहा चपात्या आणि शुभ्राने मागवलेलं साऊथ इंडियन थाली. तर त्यांनी ना स्टार्टरमध्ये ना आम्हाला हा पापड दिला, एक मेंदूवडा होता त्याच्यावर, हे रसम आणि एका ग्लासात गरम गरम रसम आणि एका ग्लासात ताक दिलेला फोडणीचा. एक नंबर जे त्यांची जी पद्धत होती ना ती खूप आवडली आम्हाला. कधी गेलात ना तर त्या साईडला नक्की जा. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्या तो जो ज्या हॉटेलमध्ये आम्ही गेलेलो ना ते ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल. ते इथे वॉटरमेलन मी अन्वीसाठी घेतलेलं. अर्णवची तब्येत थोडीशी डाऊन होती, तर अन्वीने इथे वॉटरमेलनच खात होती. तर सगळ्यात आधी शुभ्राची थाळी आलेली आहे. इथे आहे भेंडी आणि वांग्याची भाजी.
ही आहे वांग्याची भाजी, त्याच्या बाजूला भेंडी, पनीर मटार, सांबार, शेवग्याच्या सा शेवगांची शेंग टाकून वरण होतं, रायता होता, चपाती, भात, त्यांच्या दोन प्रकारच्या चटण्या होत्या, कांदा, लिंबूचं लोणचं होतं. तितकी पहिली थाळी आली, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण खायला बसलो कारण भूक लागलेली होती. तुम्हाला मी सांगितलं बाराला निघालो आम्ही घरातून, बरोबर. जेवण वगैरे निघालो नव्हतो कारण जेवण बाहेरच करणार होतो. आणि आमची ऑर्डर होती पनीर महाराजा, थोडंसं स्पायसी सांगितलेलं. तर जेवण खूपच टेस्टी होतं. आमचंही आले चपात्या गरम गरम आणि पनीर महाराजा. अर्णव जेवायला नव्हताच, त्याला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून मी त्याला कोल्ड्रिंकच दिलं. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही छास मागवला, मसाला छास, तोही एक नंबर होता, म्हणजे अजिबात पाणी नव्हतं त्याच्यामध्ये. तर कधी त्याच रोडने गेलात ना हायवेने तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. तिथे थोडं जेवण वगैरे झाल्यावर आम्ही एक राऊंड मारली, तर तिथे जास्वंदाचं फूल, गुलाबाच्या फुलाची झाडं होती, तिथे थोडेसे फोटोज काढले आणि निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला. फर्स्ट टाईम आम्ही दुपारचं निघालो, थोडासा हेडेक होत होतं पण ठीक आहे. मुलं दोघंही मागे झोपलेली, मागची सीट रिकामी होती. अर्णव आणि अन्वी मागे झोपलेले, त्यांच्यासाठी चादर घेतलेली कारण ए सी चालू होतं म्हणून. आम्ही आलो म्हसाळ्याला, श्रीवर्धनमध्ये एंट्री मारली ना तर तिथे कॉर्नरला एक दुकान होतं छोटंसं, तर तिथे आम्ही चहा प्यायला बसलो. तर आता संध्याकाळ होत आलेली आहे, सूर्य चाललेला आहे आणि इथे अन्वीची मस्ती चालू आहे. एवढा प्रवास केला ना त्याच्यामुळे चहा प्यायची इच्छा खूप झालेली. कोणी पियाले नाहीत पण बंटी आणि मी चहा मात्र मस्तपैकी पिऊन घेतलेली आहे. इथे अन्वीची मस्ती चालू होती. गावच्या ठिकाणी आलो ना म्हणजे थोडंसं पनवेल सोडलं ना पुढे की थोडंसं क्लायमेट बदलतं, थोडासा थंडावा वाटत होता. पण घरी गेलो ना आम्ही तेव्हा खूपच थंडी लागत होती.
त्याच्यानंतर तुम्ही बोलाल आता हे फोर व्हीलरमधून आले आणि मग आता ऑटो, तो फोर व्हीलर घेऊन बंटी आणि शुभ्रा त्यांचं काम होतं म्हणून बीचवर गेलेले, बीचच्या साईडला, आणि आम्ही आलो ऑटोने. थोडं सामान घ्यायचं होतं, मेथीचे लाडू बनवायचे होते, रव्याचे लाडू बनवायचे होते, म्हणून मी सामान घ्यायला मध्ये उतरली आणि डायरेक्ट घरी गेले. तर घरी जायचं असेल ना तर काय खायचं असेल ना तर आधी आईना सांगून ठेवतो. तर आईंच्या हातचे ना मोदक खूप छान होतात, म्हणून आम्ही सांगितलेलं मोदक बनवायला. इथे सोबत त्यांचे नातही त्यांना मदत करत होती. माझं काम चालू होतं जेवणाचं आणि मला वाटप काढायचं होतं म्हणून मी वाटपही काढत होते. ह्या मॅडमच्या उड्या बघा कशा मारायला. मुंबई ठिकाणी एवढी मोठी घरं नसतात म्हणून एवढे एन्जॉय करता येत नाही. इथे मस्त मस्ती करायला तिला भेटतं. नातवंड आली की आजी आजोबा खूप खुश होतात. तसं झालं आहे आमचे बाबाही खूप खुश होते, त्यांच्या मागून ते लहान झालेले सारखे अन्वीच्या मागून पळत होते. तर हे आहे मोदकाचं भांडं ज्याच्यात मोदक लावलेले आहेत. अन्वीना पुरेपूर पिठाची वाट लावते. तर माझं जेवण झालेलं होतं, आई मोदक करत होत्या, तोपर्यंत मी म्हटलं गॅस आवरून घेते. सगळं झालं ना की जेवायला बसणार. तुम्हाला ना बाहेर दाखवते मी. तर आईंचे मोदक पहा कसे आहेत आमच्या. टुरिस्ट जे जातात ना श्रीवर्धनला तिथेही आई ऑर्डर घेतात मोदकांचे, त्याच्यामुळे आईंच्या हाताला ना सवय झालेली आहे. पटापट पटापट मोठ्या साईजमध्ये मोदक बनवतात ते. म्हणजे साधारण हा मोदक ना पंचवीस रुपयाला तिथे विकतात. तिथे नाही, मी सगळीकडे केशवराजलाही मी गेलेली ना तर तिथेही मी पंचवीस का तीस रुपयाला एक मोदक घेतलेला. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये केशवराज दर्शन मी केलेलं ना दापोलीला, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल. तर इथे पेनला ना आम्ही जिथे हॉटेलवर थांबलेलो ना तिकडे कलिंगड घेतलेला, एक साधारण साडेपाच किलोचा होता, किलोवर होता म्हणजे पंचवीस रुपये किलो होता तो, तर साडेपाच किलोचा होता. तर तो घेतला मी इथे घरी येण्यासाठी.
तर बाबा चाललेत अन्वीला घ्यायला, कारण ती ना ते वॉटरमेलन कट करून द्या सांगू होती. तर बाबांनी तिला सांगितलं चल घेऊन बाहेर मग देतो. ते ती उचलायचा प्रयत्न करत होती, तिला नाही जमवतं. तिची अतोनात खूप प्रयत्न चालू होते. हे पहा कसे घेऊन जाते. लहान मुले एवढी मस्तीखोर असतात ना. हे बघा बॉडी दाखवतात मॅडम की मी तो उचलून आणलेला आहे म्हणून. तिने वॉटरमेलनचा तिने फुटबॉलच करून टाकलेला होता. तर ना मोदक झाले की आई भाकऱ्या करणार होत्या आणि ऑलमोस्ट आमचं जेवण सगळं झालेलं होतं. बारीक मेथीची भाजी केलेली, भाकऱ्या, चवळी, बटाटा, मोदक, तिखट आमटी, वरण आणि भात. अर्णवला बरंच नव्हतं वाटत, त्याच्यामुळे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे जास्त. तो आतल्या रूममध्ये बेडरूममध्ये झोपून घेतलेलं होतं त्याने. तर आता हे मोदक झाले ना, भाकऱ्या झाले की आम्ही पटकन जेवायला घेणार. गेल्यापासून ना बाबांनी अन्वीला सोडलंच नव्हतं. सगळ्यात आधीच्या ट्रेमध्ये मोदक एक ट्रे करून घेतलेला, नंतर आई बोलल्या हे सगळे राहतील त्याच्यामध्ये, तर मी सगळेच लावून घेतले त्याच्यात. ते हे मोदक झालेले ते काढून ठेवले बाजूला आणि आता हे मोदक लावणार. गरम गरम मोदक तो थोडासा फोडून त्याच्यामध्ये साजूक तूप ला टाकून जर खाल्ला ना तर एक नंबर लागतो, खूप छान लागतं. तर ना हा एवढंसं पीठ राहिलेलं, तर आईनं म्हटलं ह्याची मी भाकरी लाटते, बाकीच्या आई भाकरी थापूनच करणार होत्या, मला भाकरी येत नाही. तर गावी गेली ना दोन दिवस गेले तरी मग आम्ही भाकऱ्याच खातो.
मला ना जेवढा गॅस क्लीन असेल ना तेवढं छान वाटतं. थोडं तरी काय सांडून गेलं ना तर परत मी ती भांडी काढते, परत ती धुते आणि परत लावते. पण जेवढं क्लीन असेल ना तेवढं छान वाटतं ते. इथेच नाही, माझ्या घरी मुंबईला पण आणि गावी पण. तर हे गरम गरम मोदक काढलेले आहेत, हे आईनेच काढलेत. तर आता मी हे ओपन करते. हेही मोदक झालेले आहेत. मी आईंना म्हटलं तुम्ही काढा, कारण मला जमणार नाहीत, कारण चुकून तुटायला वगैरे नको म्हणून. तर आईने ना थंड पाण्यात हात घालायचे आणि एक एक मोदक काढायचे. ते इथे अन्वीने मोदक खायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे भाकऱ्या पण झालेल्या आहेत. तर जेवण वगैरे झाल्यानंतर सगळी कामं झाली आणि आम्ही जिथे श्रीवर्धनला जेटीचं काम चालू आहे ना तिथे गाडी घेऊन गेलो. आईबाबांना राऊंड मारायचा होता गाडीत बसून, त्याच्यामुळे आम्ही बंदरावर गेलेलो. जीवना बंदर असं म्हणतात श्रीवर्धनला, त्या बंदरावर आम्ही गेलेलो. तर रात्रीची खूप वेळ झालेला, जास्त वेळ आम्ही नाही थांबलो कारण मुलांना घेऊन गेलेलो होतो त्यामुळे. तसंही कुठून गेलो ना तर आई ही पहिला अंगावरून काढतातच मुलांच्या, म्हणून. ते इथे थोडेसे व्हिडिओ शूट केले आम्ही. इथे समोर ना काम चालू होतं. आता इथे जेटी येणार, आता ते कुठून कुठपर्यंत हे माहिती नाही आहे, पण तसे काम होईल ना, कधी कधी मी गेलीच तर मी व्हिडिओ बनवून टाकत जाईल की इथे जसं दाभोळला आम्ही जेटीतून जातो ना तसं इथून इथे जेटीतून कसं यायचं हे कळेलच आम्हाला त्यावेळी. म्हणून ही जी बोट येते ना त्याच्यामध्ये ते वर्कर आहेत, जिथे जेटीचं काम चालू आहे ना तिथून त्या वर्कर लोकांना आणून हे काका सोडवते. तर नंतर आम्ही एक छोटासा फॅमिली प्ले पिक काढलेला आहे. ते इथे ना ही बोट शांत पाण्याच्या ह्याच्यावर उभी होती, हळूच झळ हळू झळका आला की हळूच हलायची ती, मग त्याचे व्हिडिओ मी केलेले आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांनी काळजी घ्या. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. Bye, take care. साडेबारा झालेले आहेत तरी अजून आमच्या मॅडम झोपल्या नाही आहे. अर्णव झोपलेलाच आहे, त्याला बरं नाही म्हणून अजून झोपलेला आहे तो. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.